Nanded जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील मौजे बामणगुडा ते चापला नाईक तांडा गौरी या जिल्हा परिषद बांधकाम विभागामार्फत तीस चौतीस योजनेअंतर्गत होत असलेल्या रोड रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून या कामाच्या चौकशीची मागणी होत आहे.
रोडच्या कामात डांबराचा कमी वापर करून मातीवरच डांबरीकरण करून दबाई न करता बोगस काम करत असल्याची तक्रार गावकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी केली असून संबंधित गावकऱ्यांनी आमदार केराम यांनी बोगस काम करणाऱ्यांची गैर केली जाणार नाही अशी ताकीद देऊन देखील गुत्तेदार निबरगट्ट आणि मुजोर झाले आहेत. तरी हे काम चांगल्या दर्जाचे करायला भाग पाडावे अशी मागणी नागरिकांकडून होत असून या ठिकाणावरून जी कामे सुरू आहेत ती अतिशय निकृष्ट दर्जाची सुरू आहेत. रस्त्याच्या बाजूला नालीचे काम न करता फक्त अरुंद रोड केला असून या सर्व रस्त्याचे पाणी जवळच्या शेतात जाऊन शेतकऱ्यांचे पावसाळ्यात मोठे नुकसान होणार आहे. या संबंधी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी करून काम त्वरित बंद करावे आणि या रोडचे काम नियमाला बगल देऊन करत असून यावर निर्णय घेऊनच काम सुरू करावे, अन्यथा लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करावे लागेल याची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. या संबंधी तक्रार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड, सहाय्यक जिल्हाधिकारी, तहसीलदार किनवट, जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तीन दिवसांच्या आत तात्काळ चौकशी न केल्यास संबंधित नागरिकांनी आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
आपली काय तक्रार आहे?
आमची तक्रार एकच आहे साहेब, बामगुडा ते गौरी रोड चालू असताना त्याच्यावर गुत्तेदारांना डांबरीकरण सुद्धा केलाच नाही बराबर, पण ते मातीवरच डांबरीकरण करायचं. एक इंच मालसुद्धा नाही, एक इंच जाडीमध्ये. तर अधिकाऱ्याला आम्ही जिल्हा परिषदला, जिल्हाधिकारी साहेबाला, सी ओ मॅडम साहेबाला, डेप्युटी साहेबाला, एस डी ओ साहेबाला, तहसीलदार साहेबाला प्रत्येक ठिकाणी आम्ही अर्ज केलेला आहे. अर्ज केलेला चार पाच दिवस झाले, त्यांची ओसीसुद्धा आणलं, प्रत्यक्षात जाऊन सुद्धा बोलणं झालं, पण आजपर्यंत कोणतेही अधिकारी, हे इंजिनियर लोक, डेप्युटी लोक, एई लोक कोणी आजपर्यंत रोड बघण्यासाठी कोणी आले नाही. कारण की तुम्ही किती अर्ज दिले तरी काही फरक पडत नाही म्हणून गुत्तेदार सांगतात आम्हाला. फक्त आम्हाला म्हणजे टक्केवारी वाढतात अधिकाऱ्याला देण्यासाठी. टक्केवारी जर वाढवून दिले तर जागेवर बिल होतात आमचे, असे आम्हाला धमक्या देतात गुत्तेदार लोक. आणि इथं बघा तुम्ही, काळी माती आहे एक नंबर, तीन फीट चार फीट काळीची जमीन आहे, याच्यावर डांबरीकरण सुद्धा केले नाही, ऐंशी एम एम गिट्टीसुद्धा वापरलेला नाही, चाळीस एम एम गिट्टीसुद्धा वापरलेला नाही, वीस एम एमसुद्धा वापरलेला नाही, खोटी गिट्टी वापरलेला, फक्त पतली पतली दिलेला आहे. आणि त्याच्यावर काळी मातीवर नाही का डांबरिंग चालू आहे, एक इंच सुद्धा माल जाडा नाही. असा पाय जर उकरण केलं तर पूर्ण डांबरी उकडायली. त्यासाठी आम्ही वारंवार विनंती करायलो, एकही अधिकारी एकही इथं इथं रोडवर हे, अ, प-, काम बघण्यासाठी आजपर्यंत कोणीसुद्धा तोंड दाखवत नाही, कोणी येत नाही. गुत्तेदार त्याला फोन लावतात, अर्ज केलेले, काही फरक पडत नाही. किती अर्ज कसं करायला देऊ द्या, तुम्ही आम्हाला टक्के वाढवून द्या, जागेवर बिल करून देतो तुमचं, काही काळजी करायचं नाही. निष्कृत दर्जाचं काम आहे हे काम, एका एका पाण्यामध्ये उकडून जातात काम. साहेब तुम्ही फक्त आमची एकच विनंती आहे, कास्तकाराची चौकशी करायला इथं जागेवर या स्पॉटवर, नाही तर आम्ही आमरण उपोषण करणार. महिला पुरुष पूर्ण लोक, गावकरी लोक जाऊन एस डी ओ ऑफिसला, तहसीलदारला, नाही तर जिल्हाधिकारी साहेबाकडं आम्ही डायरेक्ट आमरण उपोषण करणार. याची नोंद तातडीनं घ्यावी, नसता आम्हाला आत्महत्या करायची पाळी आहे. कारण की शेतकऱ्याच्या इथं शेतीमध्ये एक कॉर्नरवर बंबेसुद्धा टाकले नाही, पाणी पूर्ण वावरात झोळ भरायलं, त्यासाठी शेतीचे बियाणाचं नुकसान व्हायलं. पहिला निसर्गाचा कोप आहे, पाणी नाही यायलं, शेतकरी दोन दोन वेळ तीन तीन वेळ पेरण्या व्हायले, बियाणाचं सोय नाही. यासाठी बार बार विनंती आहे जिल्हा परिषद जिल्हा अधिकारी साहेबाला विनंती करून बोलतो, पूर्ण महिला मंडळ पुरुष मंडळ सहित पूर्ण ग्रुपासहित, कारण की तुम्ही डायरेक्ट प्रत्यक्ष येऊन चौकशी करावी पाहिजे.
प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.